India 24 news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा 2025. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत Siddhagiri hotel and resort, Siddhanathwadi, Wai, Panchgani road, Satara.
नमस्कार, माझे नाव गणेश सिदलाप्पा कोकरे आहे. मी राजाराम महाविद्यालयामध्ये BA second इयरमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला थोर महापुरुष समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांच्याविषयी सांगणार आहे. भारतामध्ये अनेक थोर समाजसुधारक होऊन गेले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी, ताराबाई शिंदे अशी अनेक यांनी समाजातील अन्याय, विषमता आणि अज्ञान दूर करण्यासाठी कार्य केले आहे. एक असा थोर समाजसुधारक सांगणार आहे की ज्यांनी समाजासाठी शिक्षणाचं काम केलं, ते म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले. महात्मा ज्योतिराव फुले यांचं जीवन म्हणजे समाज सुधारण्याचं एक तेजस्वी प्रतीक आहे. त्यांच्या कार्यामुळे भारतातील अनेक शोषित, दलित आणि वंचित घटकांना आवाज मिळाला. ज्योतिराव फुले यांनी केवळ विचार मांडले नाहीत, तर ते कृतीत उतरून दाखवले. ज्योतिरावांचा जन्म 11 एप्रिल 1827 साली सातारा जिल्ह्यातील काटगाव येथे एका शेतकरी कुटुंबात झाला. त्यांची आई चिमणाबाई व वडील गोविंदराव होते. तसेच महात्मा ज्योतिराव फुले यांचा विवाह 1840 ते केवळ 13 वर्षाचे असताना सावित्रीबाई फुले यांच्याशी झाला. त्यावेळी सावित्रीबाई फुले यांचं वय केवळ 9 वर्षाचं होते. त्यांच्या लग्नानंतर ज्योतिरावांनी सावित्रीबाई यांना शिक्षण देण्याचा निर्णय घेतला आणि त्यांच्या शिक्षिका बनवले. त्यामुळे त्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका ठरल्या, ज्यांच्या विवाहाचा उपयोग समाज सुधारण्याच्या कार्यासाठी केला गेला. बालपणापासूनच त्यांनी अन्याय आणि भेदभाव पाहिला. जातीय विषमता आणि अन्यायाच्या अंधारामुळे समाज कितीही पीडित आहे ते त्यांच्या संवेदनाशील मनाला जाणवत असे. त्यामुळे त्यांनी ठरवलं, या अज्ञानरूपी उत्तर आहे. त्यामुळे त्यांनी 1848 मध्ये सावित्रीबाई फुले त्यांच्यासोबत पुण्यात पहिली मुलींची शाळा स्थापन केली. त्या काळात मुलींना शिक्षण मिळणं खूप मोठी क्रांतीच होती. ज्योतिरावांनी केवळ शाळा सुरू केली नाही, तर स्वतः विरोधकाला सामोरे जात हे शिक्षण पुढे नेलं. त्यांनी समाजात असलेल्या जातीय विषमतेचा जाहीर निषेध केला. त्यांच्या सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून त्यांनी समावेश सत्तेचा संदेश दिला. अस्पृश्यता नष्ट करणं, विधवांना सन्मान जीवन देणं आणि स्त्रियांना समान हक्क मिळवून देणं हे त्यांचं कार्याचं मुख्य उद्दिष्ट होतं. तसेच महात्मा ज्योतिराव फुलेंनी त्या काळी सती जाण्यास विरोध केला होता. त्यांनी लिहिलेलं गुलामगिरी हे पुस्तक म्हणजे समाजातील अन्यायकारक व्यवस्थेच्या जोरदार टीका होती. त्यांनी समाजाला विचारायला लावलं, आपण या शोषणाला का सहन करतो? त्यांच्या या विचाराने हजारो लोकांना प्रेरित केलं. महात्मा फुले हे केवळ विचारवंतच नव्हते, तर कृतिशील नेते होते. त्यांनी सत्याचा आग्रह धरून अन्यायाविरुद्ध लढा दिला. त्यांच्या कार्याचा प्रभाव इतका होता की आजही त्यांच्या शिकवण आपल्याला समाज सुधारण्याची प्रेरणा देते. आपण महात्मा फुल्यांच्या शिकवणीवर चालून शिक्षण, समता आणि न्याय यांच्यासाठी कटिबद्ध होऊया. ज्योतिरावांनी दाखवलेला मार्ग हा आजच्या समाजाला पुढे नेणारा प्रकाशवंत आहे. महात्मा ज्योतिराव फुले म्हणजे आपल्या समाजासाठी एक दीपस्तंभ होते. त्यांचा जन्म 1827 साली एका शेतकरी कुटुंबात झाला. साधा कुटुंब, पण मन मात्र मोठं होतं त्यांचं. बालपणापासूनच त्यांची जातीची विषमता, गरिबी आणि अज्ञान पाहिलं होतं. त्यांच्या मनाला सतत वाटायचं की समाजाने हा अन्याय हा सहन करावा. तेव्हा शिका, जागे व्हा, स्वतःसाठी लढा हा संदेश त्यांनी दिला. त्या काळात मुली आणि मागासवर्गीयांना शिक्षणाचा हक्क नव्हता. ज्योतिरावांनी हे चुकीचं मानलं आणि शिक्षण हवं, सगळ्यांसाठी हवं असा आग्रह धरला. त्यांनी 1848 साली सावित्रीबाई फुले यांच्यासोबत पुण्यात पहिली मुलींची शाळा उघडली. हे पाऊल त्या काळात खूप मोठं होतं. लोकांनी विरोध केला, टीका केली, पण ज्योतिरावांनी डगमगले नाहीत. त्यांनी आपल्या सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून समाजात समतेचा विचार केला. जातीभेद, अस्पृश्यता आणि स्त्रियांचं शोषण याविरुद्ध लढा उभा केला. त्यांच्या मते माणसाला जन्माने श्रेष्ठ किंवा कनिष्ठ ठरवणं हा सर्वात मोठा अन्याय आहे. त्यांनी लिहिलेलं गुलामगिरी हे पुस्तक म्हणजे अन्यायाविरुद्धचा आवाज होता. ते स्पष्ट म्हणायचे, माणूस माणसासारखं वागला पाहिजे. ज्योतिरावांनी महिलांना शिक्षण दिलं, विधवांसाठी पुनर्विवाहाचा मार्ग देखील खुला केला आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आवाज उठवला. महात्मा फुले यांचं आयुष्य म्हणजे सत्तेसाठी संघर्ष आहे. त्यांच्या विचारांनी, आपल्या कार्याने आपला प्रेरणा घेतली पाहिजे. आजही समाजात असलेल्या अन्यायाविरुद्ध आपण उभं राहिलं पाहिजे आणि शिक्षणाच्या माध्यमातून बदल घडवून आणला पाहिजे. तसेच ज्योतिराव म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि अन्यायाविरुद्ध लढा. आपण या विचारानेच पुढे जाऊया, त्यांच्या कार्याला खरा आदरांजली अर्पण करूया. एवढे बोलून माझे मत व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.